आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या ठिकाणी उपस्थित पाहुणे, या ठिकाणी उपस्थित अतिथी, मान्यवर मंडळी, मुंबईपासून आलेली मान्यवर मंडळी आणि या ठिकाणी उपस्थित असलेले माझे समाज बंधू आणि भगिनी, आणि आज या कार्यक्रमांना ज्याचा आपण सत्कार घेतो आहे ते गुणवंत. माझे मला असंच म्हणायचे, मी अभ्यास करायला बसले, मला खूप आवड होती वाचनाची वगैरे, मी सतत पुस्तक घेऊन बसायची आणि त्या घरातल्या कामाकडे लक्षच द्यायची नाही. माझी आई नेहमी म्हणायची, काय तू घरातली कामं करत नाही, सतत आरसा घेऊन बसते, सतत आरसा घेऊन बसते. माझ्या त्या पुस्तकाला आई आरसा म्हणायची आणि मला खूप राग यायचा. आज मला कळतं की त्या पुस्तकरूपी आरशामध्ये मी सगळ्या जगाचं विश्व बघत होती, पूर्ण जग बघत होती, विश्व बघत होती आणि त्याचाच आज मला फायदा होतो. पण नंतर हे पण लक्षात आलं, जेवढं माझं शिक्षण आवश्यक आहे, आवश्यक होतं मला आणि जे गरजेचं आहे तेवढंच कौटुंबिक कार्य पण आवश्यक आहे. त्याची जाणीव लग्नानंतर मला वेळोवेळी झाली की नाही, आपल्याला आई सांगत होती, आपल्याला आई सांगत होती. म्हणून मोठे काय सांगतात ते लक्षपूर्वक ऐका, त्यांच्या अनुभवांचा आदर करा. आणि आपल्याला नेहमी सांगितलं जातं की असं वाग, तसं वाग, या वाटेने जाऊ नको, त्या वाटेने जाऊ नको. आपल्याजवळ जे आहे ना त्याच्यामध्ये समाधान मानायचं असते. वास्तवात काय आहे, तुमच्याजवळ जर आत्मपरीक्षण असेल तर तुम्हाला कसं वागावं हे चांगल्या प्रकारे कळेल. विश्वास टाका, इतरांवर तुम्ही खूप विश्वास टाकता. खरे हितचिंतक तुमचे आई वडील असतात, पण आम्ही विश्वास कुणावर टाकतो? बाहेरच्या लोकांवर. जे जे आम्हाला सांगतील त्याच्यावर आम्ही आंधळा विश्वास टाकतो. आणि आंधळा विश्वास जर हा खोटा झाला तर मग तो आपला विश्वासघात होतो. आणि म्हणून आपल्या मनामध्ये जे काही आहे, आपल्या मन चांगलं असेल वाईट असेल तर जो चांगला आवाज आहे तो ऐका. विश्वास संपला की नातेसंबंध तुटतात, श्वास संपला की आयुष्य संपतं. त्याप्रमाणे ह्या विश्वासाचं असतं. आणि म्हणून हा विश्वास आंधळा नको.
इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. हम चले नेक रास्ते पे हम से भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना। हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर।